पहाटेची वेळ, सगळीकडे सामसूम. पुण्याच्या औंध परिसरातल्या जिल्हा रुग्णालयात एक तरुण वेदनेने विव्हळत होता. तो डॉक्टरांच्या हातापाया पडतोय. "साहेब, मला वाचवा, खूप त्रास होतोय," असं ओरडून सांगतोय. पण ज्यांना जीव वाचवायचा त्यांनीच त्याला बाहेरचा रस्ता दाखवला आणि अवघ्या 15 मिनिटात त्या तरुणाचा तडफडून मृत्यू झाला. ही फक्त एका तरुणाची मृत्यूशी झुंज नव्हती, तर आपल्या सरकारी आरोग्य व्यवस्थेच्या चिंधड्या उडवणारी एक भयंकर शोकांतिका होती. नेमकं त्या पहाटे औंध रुग्णालयात काय घडलं? सुमित सोनावणे याच्यासोबत असं काय झालं की रुग्णालयातून घरी जाताच त्याचा प्राण गेला? आज याच घटनेचा थरार आपण समजून घेणार आहोत. 18 जानेवारीची ती काळ रात्र. सुमित सोनावणे हा 32 वर्षांचा तरुण आपल्या घरात गाढ झोपलेला होता. सुमित म्हणजे त्याच्या कुटुंबाचा आधार. वाडिया कॉलेजमध्ये शिपाई म्हणून काम करणारा एक कष्टाळू तरुण. पहाटे 3:30च्या सुमारास अचानक त्याच्या छातीत कळ उठली. ही कळ इतकी भयानक होती की सुमितला श्वास घेणं देखील कठीण झालं. काही महिन्यांपूर्वीच त्याच्या चुलत भावाचा हृदयविकाराने मृत्यू झालेला होता. त्यामुळे तो प्रचंड घाबरलेला होता. त्याने तात्काळ आपल्या भावाला उठवलं आणि कसलाही विचार न करता तो औंध जिल्हा रुग्णालयाच्या दिशेने धावला. त्याला वाटलं होतं की सरकारी दवाखाना आहे, तिथे गेल्यावर नक्कीच उपचार मिळतील आणि माझा जीव वाचेल. रुग्णालयात पोहोचल्यानंतर सुमित वेदनेने अक्षरशः जमिनीवर लोळत होता. ड्युटीवर असलेल्या डॉक्टरांनी त्याची ECG चाचणी केली. नातेवाईक धास्तावलेले होते. सुमित वारंवार छातीला हात लावून खूप दुखतंय असं सांगत होता. पण तिथे उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी रिपोर्ट पाहिला आणि अत्यंत थंडपणे सांगितलं, "काहीही झालेलं नाही, हा फक्त पित्ताचा त्रास आहे." सुमितला पित्ताचं एक इंजेक्शन देण्यात आलं. सुमित ओरडून सांगत होता की हे पित्त नाही, मला काहीतरी वेगळं होतंय, मला भरती करून घ्या. पण डॉक्टरांच्या कानावर जणू जड कापड पडलेलं होतं. त्यांनी सुमितच्या या आक्रोशाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. सुमित आणि त्याचे नातेवाईक डॉक्टरांकडे विनवणी करत होते की आम्हाला किमान काही तास इथे देखरेखीखाली ठेवा. पण रुग्णालयातील कर्मचारी आणि डॉक्टरांनी मदतीचा हात देण्याऐवजी सुमितच्या नातेवाईकांना धमकवण्यास सुरुवात केली. "इतर रुग्णांना त्रास देऊ नका, शांतपणे घरी जा, नाहीतर सिक्युरिटी आणि पोलीस बोलावून तुम्हाला बाहेर काढू," अशा शब्दात त्यांना दटावण्यात आलं. विचार करा, ज्या ठिकाणी माणूस जीव वाचवायला जातो तिथेच त्याला पोलिसांची भीती दाखवून हाकलून दिलं जातं. हताश होऊन रडत खडत सुमितचा भाऊ त्याला घरी घेऊन आला. घरी येताना सुमितच्या मनात एकच भीती होती की मला काही झालं तर माझ्या वृद्ध आईचं काय होणार? घरात पाऊल ठेवल्यापासून सुमितची अवस्था अधिकच बिघडली. तो वॉशरूमला गेला आणि तिथून बाहेर येताच त्याला दोन वेळा जोरात खोकला आला. त्या खोकल्यासोबतच त्याच्या शरीरातील उरली सुरली ताकद देखील संपली आणि तो जोरात जमिनीवर कोसळला. त्याचे डोळे पांढरे झालेले होते. अवघ्या 15 ते 20 मिनिटात ज्या हॉस्पिटलने त्याला पित्त आहे असं म्हणून हाकललं होतं, त्याच हॉस्पिटलच्या निष्काळजीपणामुळे सुमितचा श्वास थांबलेला होता. नातेवाईकांनी पुन्हा त्याला रुग्णालयात नेलं.
पण यावेळी मात्र डॉक्टरांनी त्याला तपासले देखील नाही आणि थेट मृत घोषित केलं. ज्या मुलाने अवघ्या 18 दिवसांपूर्वी स्वतःला फिट ठेवण्यासाठी जिम लावलेली होती, जो आपल्या आयुष्याची स्वप्न बघत होता, तो आता या जगात नव्हता. सुमितच्या काकांनी दीपक यांनी व्यक्त केलेली भावना काळजाला घर पाडणारी आहे. ते म्हणाले, जर आमच्याकडे पैसे असते तर आम्ही मोठ्या खाजगी हॉस्पिटलला गेलो असतो आणि आमचा सुमित आज वाचला असता. पण आम्ही गरीब आहोत म्हणून आम्ही सरकारी दवाखान्यात गेलो आणि तिथे आमच्या मुलाचा बळी घेण्यात आला. या घटनेनंतर पुण्यात संतापाची लाट उसळलेली आहे. प्रश्न असा आहे की जर ECG report normal होता तर मग सुमितच्या छातीत एवढी तीव्र कळ का येत होती? वैद्यकीय भाषेत अनेकदा असं होतं की सुरुवातीचा ECG normal येतो, पण रुग्णाची लक्षणं गंभीर असतात. अशा वेळी त्याला ऑब्झर्वेशन खाली ठेवण्यात येतं. मग औंध रुग्णालयातील डॉक्टरांनी त्याला घरी जाण्याची घाई का केली? त्याला धमकावून बाहेर का काढलं? केवळ पित्ताचे इंजेक्शन देऊन एका 32 वर्षाच्या तरुणाचा जीव धोक्यात घालण्याचा अधिकार या डॉक्टरांना कोणी दिला? आता या प्रकरणात प्रशासकीय हालचाली सुरू झालेल्या आहेत. औंध जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागनाथ यंपल्ले यांनी या प्रकरणाच्या चौकशीसाठी 3 सदस्यांची एक समिती नेमलेली आहे. ही समिती त्या रात्री ड्युटीवर असलेले डॉक्टर, नर्स आणि सुरक्षा रक्षक यांचे जबाब नोंदवणार आहे. सुमितची तो ECG report पुन्हा तपासाला जाणार आहे. सांगवी पोलिसांनी हे संपूर्ण प्रकरण आता ससून रुग्णालयाच्या वैद्यकीय मंडळाकडे तपासासाठी पाठवलेलं आहे. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाला आहे की नाही याचा तांत्रिक तपास आता हे मंडळ करेल. पण सुमितच्या जाण्याने त्याच्या वृद्ध आईचा आधार कायमचा गेलेला आहे. गरिबांसाठी आधार ठरणारी सरकारी रुग्णालय जर अशी कत्तलखाने बनू लागली तर सामान्यांनी दाद कोणाकडे मागायची? सुमितला वेळेवर उपचार मिळाले असते किंवा किमान त्याला तिथे भरती करून घेतलेलं असतं तर कदाचित आज तो आपल्या आईसमोर उभा असता. हृदयविकाराचा झटका किंवा कार्डिएक अरेस्ट येण्यापूर्वी शरीर काही संकेत देत असतं. सुमितच्या बाबतीत हे संकेत स्पष्ट होते, पण सिस्टीम इतकी निर्दयी झाली आहे की तिला एका माणसाच्या ओरडण्याचा आवाज ऐकू आला नाही. सरकारी रुग्णालयातील डॉक्टर रुग्णांना केवळ एक केस नंबर समजतात का? तिथे माणुसकीला जागा उरलेली नाही का? सुमितच्या मृत्यूनंतर आता सोशल मीडियावर सुद्धा संताप व्यक्त केला जातोय. आरोग्य विभागाच्या या हलगर्जीपणामुळे आता कडक कारवाईची मागणी होत आहे. पुणे हे शिक्षणाचं आणि आरोग्याचं माहेरघर मानलं जातं, पण याच पुण्यात एका तरुणाचा उपचाराअभावी तडफडून मृत्यू होणं ही संपूर्ण शहरासाठी शर्मेची बाब आहे. सरकारी तिजोरीतून कोट्यवधी रुपये आरोग्य व्यवस्थेवर खर्च होतात, पण प्रत्यक्षात जेव्हा एखादा सुमित दवाखान्याच्या पायऱ्या चढतो तेव्हा त्याला मिळतं ते फक्त अपमान आणि मृत्यूचं फरमान. या घटनेनं ते पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. गरिबांचा जीव आजही स्वस्त आहे. सुमित सोनवणेच्या मृत्यूनंतर आता त्या रात्री ड्युटीवर असलेल्या डॉक्टरांवर गुन्हे दाखल होणार का, की नेहमीप्रमाणे चौकशींचे नाटक करून हे प्रकरण थंड बस्त्यात टाकलं जाणार? सुमितच्या भावाने आणि आईने जो आक्रोश केलाय त्याचं उत्तर कोणाकडे आहे?
आरोग्यमंत्री आणि स्थानिक लोकप्रतिनिधी यावर काय भूमिका घेणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. एका निष्पाप तरुणाचा बळी घेणाऱ्या या व्यवस्थेचा बुरखा फाडणं आता काळाची गरज झाली आहे. अशा घटना पुन्हा घडू नयेत म्हणून आरोग्य विभागात मोठ्या बदलांची गरज आहे. रुग्णांशी कसं वागावं, आपत्कालीन परिस्थितीमध्ये निर्णय कसे घ्यावेत याचं प्रशिक्षण डॉक्टरांना देण्याची वेळ आलेली आहे. सुमितने तर जीव गमावला, पण त्याच्या मृत्यूमुळे निर्माण झालेले प्रश्न आजही अनुत्तरितच आहेत. मंडळी, सरकारी दवाखान्यातल्या अशा वागणुकीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्याकडेही असे काही अनुभव आहेत का? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आमचे Public Katta हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.